नाव काय मी घेऊ शकत नाही साहेब, कारण की मला नाव घेतलं तर मला पण त्यांच्या धोका आहे ह्याच्यापासून. तुम्ही आलं म्हणून आम्हाला बोलायचं एवढं हिंमत होते, नाही तर आम्ही आम्ही बोर्डामध्ये पण आम्ही एवढं बोल बोलत नाही साहेब. त्यांना पण काहीतरी त्यांनी मोठा रक्कम त्यांनी पोहोचवलं असेल. मला ऐन टायमाला घरचं भाडं भरत होत नाही साहेब. आपल्या कंपनीतला टोळीतलाच मास्तर आहे त्यांनी आणि आता स्वतः त्याने व्यापारी झालाय. कोणाला हिसाब बघायला गेलं तर हिसाब बघू देत नाही.
कोण आहे?
लय आमच्यावरती लय अत्याचार केले. प- दर महिन्याला अडीच ते तीन लाख रुपये त्यांनी आमचे पैसे, मेहनतीचे पैसे त्यांनी खात केले. आणि आम्ही बो- बोर्डात पण विषय गेले महिना झाला अर्जावरती अर्ज देतो आम्ही, बोर्ड पण आमचा काय दखल घेत नाही. महिना झाला आम्हाला कुठं पण नाही भेटत नाही साहेब, कारण की त्याच्याकडे पैसे त्यांनी काय पण करू शकतो. तर साहेब महिन्याला अडीच ते तीन लाख म्हणलं तरी महिन अं, वर्षाचे तीस तीस लाख रुपये होतात. आम्हाला जेवढा पगार आहे त्याला पण तेवढाच पगार आहे. कमीत कमी चार वर्षामध्ये पाच सहा करोडचा प्रॉपर्टी केला साहेब त्यांनी. त्यांनी दीड कोटीचं घर घेतलं, आता दोन तीन महिने अगोदरच घेतलं इथं वाशीमध्ये. गावाकडे बंगला बांधलाय. आमच्या शाळेत प- पोराचं आम्हाला फी भरत होत नाही टायमाला.
आम्हाला पण वाचायला येत नाही. वाचन माणसं तर पुढे यायचं म्हणलं तर बी त्यांना काय तर बोलणार.
खालच्या खालचे मिटून गेलं का लाख दोन लाखचा प्रश्न आहे, करोडो रुपये खाऊन बसले त्याने आमचं. आणि रात्री एक दोन वाजता बाहेरच्या पोरं आणून गेटवरती उभा करतो त्यांनी. त्याच्याने आम्हाला सगळ्या छत्तीस माणसांना आम्हाला धोका आहे. आम्ही एक एकटा भेटलं तर आम्हाला धोकाच आहे ना साहेब.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत या वाशीमध्ये. वाशीचा हा A P M सीचा मार्केट आहे भव्य असा. पाठीमागे आपण पाहू शकता माथाडी कामगार आहेत. Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha म्हणजेच वंचित घटक ज्यांना त्यांच्यावरती अन्याय होतो त्यांचा आवाज उचलण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला पहिल्यांदाच आवाहन करेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण इथे एक असा भ्रष्टाचार झालेला आहे. हे माथाडी कामगार आहेत, यांच्याबरोबर असणारे यांच्याच टोळीमधले जे प्रमुख असणारे ते व्यक्ती वर्षातून जे जवळपास एका वर्षाचे तीस ह-, तीस लाख रुपयाची, अ, या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे. आणि आता यांची व्यथा मी इथे आल्यानंतर सुरुवातीला ऐकलं. मध्यरात्री एक वाजता कामावरती येतात, पहाटे दहा ते अकरा वाजेपर्यंत इथे काम करतात. हा कोण व्यक्ती आहे जो एवढा मोठा भ्रष्टाचार केलाय आणि त्यांना त्यांच्या बोर्डामधून सुद्धा पॉझिटिव्ह असं प्रतिक्रिया आलेल्या नाहीये. त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. काय सांगणार आहात तुम्ही? अं, सगळ्यात पहिलं तुमचं नाव सांगा आणि हा सगळा विषय कसं घडलं, कोण आहे तो व्यक्ती, काय सांगणार?
तर मा माथाडी कामगार आहे आम्ही सगळे. टोळी नाना मुक्ताजी टोळी नंबर दोन अ हे बरेच दिवस असं चालू आहे. ते आप- आपल्या कंपनीतलं टोळीतलंच मास्तर आहे त्यांनी आणि आता स्वतः त्याने व्यापारी झालाय. कोणाला हिसाब बघायला गेलं तर हिसाब बघू देत नाही.
कोण आहे व्यक्ती?
बरगली चणके म्हणून आहे त्याने. लय आमच्यावरती लय अत्याचार केले. प- दर महिन्याला अडीच ते तीन लाख रुपये त्यांनी आमचे पैसे, मेहनतीचे पैसे त्यांनी खात गेले आणि हिसाब बघायला गेलं तर हिसाब त्यांनी देत नाही. आणि आम्ही बो- बोर्डात पण हे विषय गेले महिना झाला अर्जावरती अर्ज देतो आम्ही, बोर्ड पण आमचा काय दखल घेत नाही. त्यांना पण काहीतरी त्यांनी मोठा रक्कम त्यांनी पोचवलं असेल. महिना झाला आम्हाला कुठं पण नाही भेटत नाही साहेब.
किती पत्र दिले तुम्ही बोर्डामध्ये आतापर्यंत? काय तुम्हाला तिथून रिप्लाय मिळालाय?
रिप्लाय काहीच मिळालेला नाही साहेब. आ- आतापर्यंत आठ ते दहा पत्र गेलेले आमचे, तिथून अजूनपर्यंत काय आपल्याला रिप्लाय दिलेला नाही.
कोण आहेत बोर्डावरती त्यांची नाव?
नाव तेच इन्स्पेक्टर बोर्ड अधिकारी आहेत, त्यांचं नाव काय नाव काय मी घेऊ शकत नाही साहेब, कारण की मला नाव घेतलं तर मला पण त्यांच्या पे- धोका आहे ह्याच्यापासून, कारण की त्याच्याकडे पैसे त्यांनी काय पण करू शकतो. नाव घेऊ घेऊ शकत नाही साहेब, कारण की त्यांनी म- बोर्डचे अधिकारी पण म्हणतात की मागचं काही काढत बसू नका, आमच्याकडे माणसं नाहीत. मग आम्ही जायचं कुठं साहेब?
किती किती पैसे अं, तुमच्यावरती अं, त्यांनी खाल्लेले असं वाटतं?
तर साहेब महिन्याला अडीच ते तीन लाख म्हणलं तरी महिन अं, वर्षाचे तीस तीस लाख रुपये होतात. आम्हाला जेवढा पगार आहे त्याला पण तेवढाच पगार आहे. तो पगार पंधरा वीस हजार पगार असतो. त्यांनी कमीत कमी चार वर्षामध्ये पाच सहा क- करोडचा प्रॉपर्टी केला साहेब त्यांनी. जे पगार आहे त्याला आहे ते पगार आम्हाला पण आहे. आम्हाला ऐन टायमाला घरचं भाडं भरत होत नाही साहेब. त्यांनी दीड कोटीचं घर घेतलं, आता दोन तीन महिने अगोदरच घेतलं इथं वाशीमध्ये, गावाकडे बंगला बांधलाय. आमच्या शाळेचं प- पोराचं आम्हाला फी भरत होत नाही टायमाला.
किती आहे इथं? किती आहे? किती आहे? या, या. बोला.
आणि इथं इथं गाळा पण घेतलेले आणि इथं गाळा पण घेतलेले, ते घेतलेले घेतलेले तर आम्हाला पण माहिती आहे.
असं थांबा. हा.
हिसाब मागायला तर देत नाही आणि आम्हाला तर विचार लागला तर तू कोण आहे, मी स्वतः मी बघणार, सगळं तेच म्हणायला लागले. आता काय बोलून पण ब- फायदा नाही. आम्हाला पण वाचायला येत नाही. वाचन माणसं तर पुढे यायचं म्हणलं तर बी त्याला काय तर बोलणार मागं पुढं, त्याला आम्हाला कधी कधी पण विचार लागला तर घरी बसवणार, असं झालेलं आहे आमच्या कंपनीमध्ये.
आता तुमच्या टोळीमध्ये तो जो व्यक्ती आहे ना, आहे का?
आहे सर, त्याने आता मार्केटमध्ये आहे, त्यांनी व्यापारी झालाय, मार्केटमध्ये दोन गाड्या घेतल्या त्याने आता
तर तुमच्याच टोळीमध्ये आहे
आमच्याच टोळीमध्ये. आणि एवढं तीन वर्ष झालं त्यांनी बाहेरचा माणूस ठेवलेला आहे हिसाबासाठी. कंपनीत दोघं तिघ तिघ जण आहे शिकलेले माणसं, पण त्यांना चोपडी त्यांनी हातात द्यायचा नाही. बाहेरचा बाहेरच्या माणसाला पंचवीस तीस हजार पगार देऊन त्यांनी ठेवलेला साहेब. पण टोळीचं कोणी कामगार हिसाब बघ बघायला नाही पाहिजे म्हणून त्यांनी बाहेरचा माणूस ठेवलेला. म्हणजे बाहेरचा माणूस बाहेरचा माणूस केलं तरी चालेल, टोळीचं कामगार त्याने केलेलं चालणार नाही त्याला, असं आहे.
पगार बेसवरती.
त्याची अफरातफर माहीत होईल म्हणून तो असं बाहेरचा माणूस तो महादेव यादव हे असं माहीत होतंय म्हणून त्यांना कंपनीतल्या माणसांना माहीत होतंय म्हणून तो बाहेरच्या माणसाकडनं हिसाब किताब करून तो आमची पगारी करत होता.
आता पुढे तुमचं नाव सांगा, नाव सांगा. काय सांगणार आहात तुम्ही? आणि आतापर्यंत तुम्हाला अ, कोणाकडे मागणी वगैरे केलेल्या आहेत का? राजकीय पक्ष असेल,
मागणी काय, हेच बोर्डामध्ये गेलो होतं.
बोर्डचे अधिकारी आम्हाला वरच्या लेवलपर्यंत जाऊ देत नाहीत साहेब. आता ते बोलतात खालच्या खालची मिटून घ्या. खालच्या खालची मिटून घ्यायला का लाख दोन लाखचा प्रश्न आहे, करोडो रुपये खाऊन बसले त्याने आमचं. हा खालच्या खालची कसं मिटणार साहेब सांगा तुम्ही. आणि रात्री एक दोन वाजता बाहेरचे पोरं आणून गेटवरती उभा करतो त्यांनी, त्याच्याने आम्हाला सगळ्या छत्तीस माणसांना आम्हाला धोका आहे.
हा.
हा असं हे आता तुम्ही तुम्ही आलं म्हणून आम्हाला बोलायचं एवढं हिंमत होतं, नाही तर आम्हाला आम्ही बोर्डामध्ये पण आम्ही एवढं बोल बोलत नाही साहेब.
त्या संदर्भात पोलिसात वगैरे तुम्ही तक्रार केलेल्या आहेत का, जे तुम्हाला धो- धोका आहे तुम्ही म्हणताय?
धोका पोलिसांकडे गेलो साहेब, पोलीस म्हणतात तुम्ही बोर्ड युनियनकडे जावा, ते तुमचा प्रश्न तिकडेच मिटवा, असं पोलीस अधिकारी पण ते असं म्हणलेले आहेत आम्हाला. आणि काल ते आपले ते नोटीस पाठवले त्यांना आपले उमेश उमेश सरांनी, त्याच्यावरती काय अजून हे आलेलं नाही. सात दिवसात तरी म्हणजे त्यांचा विषय मांडलेत त्यांनी.
तुम्ही काय सांगणार आहात इथल्या अ, प्रशासन असेल, तुम्ही जसं मगाशी म्हणालात की इथल्या गेटवरती ते अ, मुलं पाठवतात, अ, तुम्हाला मारायला पाठवतात,
प्रशासनात हा हा आम्हाला हा मारायला आता त्याचा हिसाब आम्हाला सापडला ना, ज्यांनी आता महिन्याला दोन अडीच तीन लाख रुपये खाणारा माणूस, त्याचा हिसाब आम्ही पकडला, मग त्याने कसा गप बसणार? त्याने आम्हाला काय ते आता एकदा दोन वेळा रात्री मार्क बाहेरच्या पोरं पोरं येऊन गेटवरती उभं होते. आम्ही सगळं एकत्र होतो म्हणून आम्हाला काही केलं नाही त्यांनी. आम्ही एक एकटा भेटलं तर आम्हाला धोकाच आहे ना साहेब. आम्हाला फक्त आम्हाला हक्काचे पैसे आम्हाला मिळालं पाहिजे, मी एवढंच सांगतो साहेब. बाकीचे सगळे कामगार कसं आपले कर्नाटकचे आहेत, काही जणांना मराठी हिंदी वगैरे येत नाही म्हणून बोलणारे आम्ही दोघं तिघच आहे साहेब. म्हणून याचाच फायदा त्यांनी आजपर्यंत घेत आलाय. आणि बोर्डवाले पण हेच म्हणतात, तुम्ही दोघं तिघच तुम्ही हे करता, दोघं तिघच बोलता, बाकीच्यांना बोलत बोलताच येत नाही ना साहेब. कन्नडा येत नाही ना, मग आपलं हिंदी येत नाही ना, मराठी येत नाही, मग ते बोलणार कसं?
काय सांगणार आहात इथल्या प्रशासन बोर्डाला काय सांगणार आहात?
प्रश प्रशासना आणि बोर्डांना एवढंच सांगायचं आहे साहेब की आम्हाला रात्रभर आम्ही काम करून आम्हाला हक्काचे पैसे आम्हाला मिळालेले नाहीये, आम्हाला हक्काचे पैसे आम्हाला मिळायला पाहिजे साहेब, मी एवढंच सांगणार आहे बस.
जर तशी जर तुमच्या पैसे जर नाही मिळालं तर तुमचं पुढचं काव पाऊल जे असं काय असणार आहे?
पुढचं साहेब कसं आम्हाला मार्ग मिळेल, कसं आंदोलन काय मोर्चा ते कुठपर्यंत आम्हाला जाणार तिथपर्यंत आम्ही जायला तयार आहे साहेब. कारण की आम्ही रात्रभर काम करून ते आमचे पैसे आम्ही सोडणार नाही साहेब. आम्हाला आम्हाला पैसे मिळायला पाहिजे बस, एवढं सांगायचं.
तर आपण पाहू शकता या ठिकाणी जसं मी अ, सुरुवातीलाच उल्लेख केला की मध्यरात्री एक वाजता येऊन सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत हे कामगार वर्ग, हे माथाडी वर्ग काम करतो आणि त्यानंतर संपूर्ण navi mumbai, मुंबई, ठाणे इकडे सगळीकडे भाज्या जातात. हा भाज्याचा मंडई आहे, भाजीचं मार्केट आहे. या ठिकाणी काम करताना त्यांचा जो मोबदला आहे, त्यांना मिळणारा जो पैसा आहे, त्यांनी त्या अ, संबंधित व्यक्तींनी एक प्र एक प्रकारचा जवळपास एका वर्षाचे म्हणजे तीन साडेतीन लाख रुपये महिन्याचे आणि वर्षाला जवळपास तीस लाखाच्या वरती या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि बोर्डामध्ये सुद्धा एकंदरीत एक संशय व्यक्त करण्यासारखी या ठिकाणी विषय आहे. बोर्डामध्ये सुद्धा त्यांनी ज्या वेळेला सातत्याने अनेक पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करतायत, परंतु त्याला सुद्धा अद्यापही कुठलीही प्रतिक्रिया त्यांना मिळाली नाही. हे विषय फक्त मिटून घ्या इतकंच नव्हे, मगाशी कामगार वर्ग बोलताना हे सुद्धा म्हणाले की त्यांच्या जीवाला सुद्धा धोका आहे, परंतु उद्या जर का बरं वाईट झालं तर त्याचा सुद्धा या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नक्कीच या ठिकाणी उद्भवतोय आणि याला जबाबदार हा कोण असणार आहे येत्या काळात आपल्याला कळणार आहे. मित्रांनो, हा कामगार जो वर्ग आहे या कामगारांना नक्कीच न्याय मिळेल का आणि पुढची पाऊल काय असणार आहे हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण कामगार वर्ग वंचित बहुजन माथाडी या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा देखील वंचित इथल्या माथाडी नवी मुंबईचे ते करत आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं होतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुम्ही तुम्हाला काय वाटतंय तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. व्यक्त व्हा. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.